शहरामध्ये पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस व सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या वेळी सलग दोन दिवशी घरफोडी व मोटरसायकल चोरीचे गुन्हे घडले होते त्याच अनुषंगाने गुन्हे शाखेकडील अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या ठिकाणाहून तांत्रिक पुरावे गोळा केले होते त्या अनुषंगाने घरफोडी चोरी करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून घेण्यात येत होता त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांचे तपास पथकास माहिती मिळाली की संशयित तीन इसम हे लाल काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर उद्देशाने कर्णिक नगर जवळ दबा धरून थांबलेले आहेत त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांनी बातमीच्या ठिकाणी त्यांच्या पथकासह तात्काळ जाऊन शितापीने तीन संशयित इसम नामे राजासिंह आजादसिंह बडोले वयवर्ष तेवीस राणार घर नंबर अठ्ठ्याण्णव अब्लिक एक मुक्काम उमरटी पोस्ट बटवाडी वार्ड नंबर तीन तालुका वर्ला जिल्हा बडवानी राज्य मध्य प्रदेश अवतारसिंह महूसिंह टाक वयवर्ष एकतीस राहणार मुक्काम उमरटी पोस्ट बडवाडी तालुका वर्ला जिल्हा वडवानी राज्य मध्य प्रदेश व कुलदीपसिंग ज्योतसिंग बडोले उर्फ भोंड वर्ष एकोणतीस राहणार मुक्काम सोरापाडा पोस्ट अक्कलकुवा तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार राज्य महाराष्ट्र यांना ताब्यात घेतले त्यानंतर त्यांच्याकडे सखोल तपास केला असता नमूद इसम हे पहाटेच्या वेळी एका चोरीचे मोटरसायकलवर ट्रिपल सीट जाऊन घरफोडी व चोरी करत असल्याचे निष्पन्न झाले त्यांच्याकडून सोलापूर शहरातील खालीलप्रमाणे दोन घरपोडी चोरीचे गुन्हे व एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा असे एकूण तीन गुन्हे उघडकीस येऊन त्यामध्ये एकूण चोपन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल व घरपोडी करण्यासाठी वापरलेली कटावणी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे त्यांच्या विरुद्ध दिल्ली व इतर राज्यात चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे वर नमूद तिन्ही आरोपी हे सोलापूर शहरात चौदा सप्टेंबर दोन हजार चोरी करण्याच्या उद्देशाने आले असून ते एका लॉजवर राहत होते त्यामुळे सर्व लॉज मालकांना पोलिसांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की असे कोणी संशयित अनोळखी इसम लॉजवर राहण्यास आल्यास त्याबद्दल सोलापूर शहर पोलिसांना माहिती द्यावी सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर पोलीस अमलदार महेश शिंदे अनिल जाधव अजय गुंड कुमार शेळके प्रवीण शेळकंदे चालक बाळू काळे यांनी केली आहे